सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी केलेल्या हर्षदा राहुल बाबा पाटील या उमेदवार विजयी झालेल्या आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे पती प्रभाग प्र क्रमांक पाच ब मधून राहुल पाटील हे देखील उमेदवार विजयी झालेले आहेत. यामध्ये बघू शकतो आपण भाजपच्या भाजपच्या योगिता सुनील मोरे यांना त्यांनी पराभूत केलेला आहे. वहिनी साहेब, काय सांगाल, शिंदे गटाकडून आपण उमेदवारी केलेल्या होत्या, थेट नगराध्यक्षपदी आपण निवडून आलेला आहात, काय सांगाल?
यशवंतनगरीतील सर्वसामान्यांचा विजय.
अ, नमस्कार. हा विजय हा माझा स्वतःचा नसून हा सगळ्या माझ्या यशवंत नगरीतील तमाम मायबाप जनतेचा आहे. त्यांचा जो विश्वास माझ्यावर होता आणि त्यांनी तो कायमस्वरूपी माझ्यावर ठेवला, त्या त्याला मी पात्र ठरून आणि आज खऱ्या अर्थाने विजयी झालेली आहे. सर्वांना खूप खूप आभार. संत शिरोमणी देव मामलेदार यशवंत महाराजांचे आधीपासूनच आपल्या पाठीशी आशीर्वाद होते आणि ते कायमस्वरूपी राहतील आणि आपण आपल्या यशवंत नगरीचा आता सर्वांगीण विकास नक्कीच करू येणाऱ्या ए
सईद इस्माईल मुल्ला.
धन्यवाद.
तुम्ही दोघीही पती पत्नी नगर परि नगर परिषदेच्या सभागृहामध्ये दिसणार आहेत. सटाण्याचा हा गावगाडा तुम्ही शहराचा विकासाच्या संदर्भात हाकणार आहात, काय सांगा?
सगळ्यांना सोबत घेऊन.
नक्कीच ही जी निवडणूक होती ही नुसती आमच्या संपूर्ण गावाची लढाई होती, कारण आमच्या शहराला एका विशिष्ट पातळीवर म्हणजेच एका विकासाच्या दृष्टीने आम्हाला नेऊन ठेवायचं आहे आणि त्यात जर आम्ही पती पत्नी दोघं सोबत असल्यामुळे आणि सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन विचारपूर्वक घेऊन आणि मगच आम्ही पुढे निघणार आहोत. धन्यवाद.
हे होते सटाणा नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार हर्षदा राहुल पाटील या विजयी झालेल्या आहेत. या यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. यांनी भाजपच्या योगिता सुनील मोरे तसेच अपक्ष उमेदवार रुपाली कोठावदे यांचा पराभूत केलेला आहे आणि त्या शिंदे गटाच्या आता नगर परिषदेवरती नगराध्यक्ष म्हणून त्या रा हर्षदा पाटील या या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत. दोघेही पती पत्नी या ठिकाणी विजयी झालेले असून बा सटाणा शहर विकास आघाडीचे माजी नगराध्यक्ष आणि विद्यमान आता भाजपमध्ये ज्यांनी उमेदवारी केलेली ती प्रभाग क्रमांक पाच बनून ते दे सुनील मोरे यांना पराभूत करून राहुल पाटील हे देखील विजयी झालेले आहेत.
Hello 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 hello.
PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळेसह वैभव पवार, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.